श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या गुरुवारी दीप अमावस्या आलेली आहे, म्हणजेच आषाढ महिन्यातील अमावस्या. ही जी अमावस्या आहे तर ती दीप अमावस्या, गटारी अमावस्या आणि आषाढी अमावस्या या तीन नावांनी ओळखली जाते. तर ही जी अमावस्या आहे तर तिला विशेष असं महत्त्व आहे, कारण की बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा अमावस्या येत असतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येचं आणि पौर्णिमेचं वेगवेगळं असं महत्त्व असतं. तर बघा, ही जी अमावस्या आहे तर ती दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी आपण आपल्या घरातील सर्व दिवे स्वच्छ करून ते संध्याकाळी प्रज्वलित करायचे असतात, त्यांची पूजा करायची असते. अशा पद्धतीनं आपल्याला दीप अमावस्या ही जी आहे तर ती साजरी करायची असते. या दिवशी आपल्याला ह्या जे दिव्यांची पूजा आहे तर ती करायचीच आहे आणि त्यासोबतच आपल्या मुलांसाठी असा हा 11 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय देखील करायचा आहे. तर बघा, हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, गुरुवार असणार आहे अमावस्येच्या दिवशी, त्यासोबतच या दिवशी पुष्य नक्षत्रसुद्धा आलेलं आहे, म्हणजे गुरुपुष्पामृत योगसुद्धा या दिवशी आलेला आहे. त्यासोबतच दीप अमावस्या आहे आणि भगवान श्री हरिविष्णूंचा वार आहे गुरुवार. त्यासोबतच माता लक्ष्मीचा सुद्धा वार गुरुवार आहे असं आपण म्हणतो. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करत असतो, सेवा करत असतो. तर अतिशय शुभ योग या दिवशी जुळून आलेले आहेत आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामधील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला कापसाच्या लांब वाती घालून घ्यायच्या आहेत, तूप घाला किंवा तेल घाला आणि हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायचे आहेत. तर बघा, या दिवशी आपण आपल्या मुलांचं औक्षण देखील करत असतो. तर आपल्या मुलांचं या दिवशी औक्षण कसं करावं, तर बघा, या दिवशी आपल्याला आपल्या मुलांना या 11 दिव्यांनी ओवाळायचं आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला 11 कणकेचे दिवे करून घ्यायचे आहेत. तर बघा, थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतरनं बघा, तुम्हाला याचे छोटे छोटे 11 दिवे करून घ्यायचे आहेत. हे तुम्हाला उकडून घ्यायचे आहेत. उकडून घेतल्यानंतरनं तुम्हाला त्याच्यामध्ये कापसाची वात घालून घ्यायची आहे, तेल किंवा तूप घालायचं आहे आणि आपल्या मुलांना आपल्यासमोर पाटावरती बसवायचं आहे. पाटावर बसल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू आपल्या मुलांना लावून घ्यायचं आहे आणि या 11 दिव्यांनी आपल्या मुलांना 3 किंवा 5 वेळा ओवाळायचं आहे. ज्याप्रमाणे आपण औक्षण करतो त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. तर बघा, आपल्या मुलांच्या काही अडचणी असतील, आपल्या मुलांवर जर सतत वाईट संकटं येत असतील, विघ्न येत असतील तर ती दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. कारण की बघा, दिवे हे जे आहे ते प्रकाशाचे, ज्ञानाचे प्रतीक मानले जातात. कारण की दिव्या ज्या पद्धतीने उजळतो आणि सर्वांना प्रकाश देतो त्याचप्रमाणे आपल्या मुलांचं आयुष्य देखील सुखमय, आनंदमय व्हावं, आयुष्य आनंदाने उजळून जावं यासाठी हे जे दिवे आहेत तर ते प्रज्वलित केले जातात. या दिवशी दिव्यांना खूप महत्त्व आहे, म्हणूनच ही अमावस्या दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते. आणि या गुरुपुष्पामृत योग जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी आपण जे पण उपाय करतो, सेवा करतो तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला निश्चित स्वरूपामध्ये प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्या मुलांवर कधीही वाईट संकट येऊ नयेत, त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये प्रगती व्हावी, त्यांचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालावा. त्यासोबतच त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, संकट देखील दूर व्हावीत यासाठी आपण आजचा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. फक्त आपल्याला हा जो उपाय आहे तर तो या आषाढी अमावस्येलाच करता येत असतो, म्हणून प्रत्येकानं आवर्जून प्रयत्न करा की हा जो उपाय आहे तर तो या अमावस्येच्या दिवशी करण्याचा. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.